कामठी नगरपालिकाने भुराजी देवस्थान मैदान परिसरात अनाधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवलेला आहे. ही कारवाई आज मंगळवारी दुपारी करण्यात आली. कामठी नगरपालिका हद्दीत येणाऱ्या कुंभारे कॉलनी परिसराच्या बाजूला I U D P राखीव असलेल्या खुल्या जागेवर काही नागरिकांनी अनाधिकृत बांधकाम केले होते. तसेच टिनाचे शेड उभारून अतिक्रमण केले होते. या टिनाच्या शेडमध्ये अवैध व्यवसाय सुरू असल्याची तक्रार नगरपालिकेला मिळाली आणि शासकीय जागेवर अनाधिकृत बांधकाम होत असल्याचे लक्षात येताच नगरपालिका मुख्याधिकारी संदीप बोरकर यांच्या आदेशावरून ही कारवाई करण्यात आली. स्वास्थ्य विभागाचे अधिकारी गप्पू मेथिया, वरिष्ठ लिपिक प्रदीप भोकरे आणि अन्य नगरपालिका कर्मचारी यांच्या उपस्थितीत परिसरातील अतिक्रमण काढण्यात आले. उर्वरित अतिक्रमणधारकांना दोन दिवसाचा वेळ देऊन स्वतः अतिक्रमण काढण्याची सूचना देण्यात आली.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.